कोल्हा पक्का चोर होता, पण एका म्हातारीने त्याची कशी खोड मोडली ते मी तुम्हाला कोल्होबा कोल्होबा जांभूळ पिकली या गोष्टीवरून सांगणार आहे. एक म्हातारी आपल्या भल्या मोठ्या घरात एकटीच राहायची. तिने घराभोवती वेगवेगळी झाडे लावलेली. त्यामध्ये एक मोठं जांभळाचं झाड होतं. ती काय करायची, पडलेले जांभूळ वेचायची आणि बाजारात जाऊन विकायची. त्यातून पैसे मिळतील ते गावातील गोरगरिबांना मदत करायची. एके दिवशी काय झालं, ती जांभूळ वेचायला गेली. पाहते तर काय, एकही जांभूळ दिसत नाही. उलट तिच्या पायरीवर कोणीतरी घाण करून ठेवलेली. ते म्हणाली, अरे काल किती सारी जांभळं दिसत होती, आज एकही नाही. जाऊ दे, नेली असतील कोणीतरी. ती तशीच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी ती परत जांभूळ वेचायला गेली. दरवाजा उघडून पाय बाहेर टाकते तर काय, शी, घाणीत पाय गेला सगळा. कोणी घाण केली असेल. तिने तसाच पाय धुतला आणि जांभूळ वेचायला गेली. पुन्हा आज एकही जांभूळ दिसत नाही. ती म्हणाली, आपले जांभूळ कोणतरी चोरताना दिसतंय, त्या चोराला पकडलाच पाहिजे. तिने त्या रात्री लवकर जेवली बिवली, अंधार करून दाराला थोडंसं फटीवर बघत बसली. कोण येतंय कोण जातंय. 12 वाजून गेले तरी कोणीच येईना. ती म्हणाली, चला आता आपण झोपूया. ती झोपायला जाणार इतक्यात तिला दबक्या पावलांचा आवाज आला. ती परत फटीला डोळे लावून बसली. कोण येतंय कोण जातंय. तिला एक कोल्होबा येताना दिसला. तो आला, म्हातारीच्या दाराकडे बघितलं, म्हातारी झोपलेली बघून गेला जांभळा खायला. आणि परत येऊन म्हातारीच्या पायरीवर घाण करून तिथून निघून गेला. म्हातारी म्हणाली, असं काय, बघतेच आता. तिने दुसऱ्या दिवशी एक युक्ती ठरवली. तिने त्या रात्री खूप लाकडं पेटवली. नेहमीप्रमाणे कोल्होबा आलाच. त्याने म्हातारीच्या दाराकडे बघितलं. म्हातारी झोपलीये आणि तो जांभळा खायला गेला. तेवढ्यात म्हातारीने तो लाकडांचा विस्तव पायरीवर नीट पसरून ठेवला. कोल्होबा आला आणि म्हणाला, म्हातारीने आज आपल्यासाठी फुलांची मऊ मऊ गादी ठेवली, चला आपण त्याच्यावर बसूया. तो बसायला गेला आणि त्याला भाजलं. ओय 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 ओय, भाजलं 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 भाजलं. आणि लगेच म्हातारी काठी घेऊन बाहेर आली. कोल्होबा कोल्होबा जांभूळ पिकली. नाही नाही म्हातारे, टिर भाजली. आणि तिथून धूम लावून पळून गेला. बरे का मित्रांनो, चोरी करणे हे खूप मोठे पाप आहे. त्याच्याने आपल्याला खूप मोठी शिक्षा होऊ शकते. म्हणून कोणी चोरी करू नये. धन्यवाद.